उरण तालुक्यातील जासई गावात अज्ञात व्यक्तीचा आढळला मृतदेह. अधिक तपास पोलीस करत आहेत. उरणमध्ये विविध खून, चोरी, बलात्कार, विनयभंग यासारखे गुन्हे वाढतच चालले असून उरण परिसरातील यशस्वी शिंदे खून प्रकरण ताजे असतानाच उरण तालुक्यातील जासई गावामध्ये थरारक घटना घडली आहे. गावातील दिबा पाटील सभागृहाजवळ असणाऱ्या निर्जन जागी एका अज्ञात पुरुषाचा मृतदेह प्लॅस्टिकच्या गोणीत आढळून आला. या प्रकरणी पोलीस अधिक तपास करीत आहेत. दिनांक 17 ऑगस्ट रोजी सकाळी 8च्या सुमारास गावातील नागरिकांना जासई गावातील दिबा पाटील सभागृहाजवळ एक प्लास्टिकची गोण आढळून आली. या गोणीतून दुर्गंध येत होती. नक्की या गोणीत काय आहे ही पाहणी केली असता त्यात अज्ञात मृतदेह आढळून आला. या संदर्भात ग्रामस्थांनी पोलिसांना माहिती दिली. काही वेळात पोलीस घटनास्थळी दाखल झाले. तब्बल 3.5 तासानंतर पोलिसांच्या माध्यमातून ही गोण खोलण्यात आली. या गोणीत एका अज्ञात पुरुषाचा मृतदेह असल्याचे आढळून आले. संबंधित व्यक्तीची ओळख पटली नसून अज्ञात मृतदेहाचा उरण पोलीस शोध घेत आहेत. उरण तालुक्यातील जासई गावात मोठ्या प्रमाणात परप्रांतीय भाडोत्री राहत असल्याने जासई गाव तसे वर्दळीचे आहे. विशेष म्हणजे दिवसरात्र गावामध्ये वर्दळ असून या प्रकारची घटना झाल्याने सर्वत्र खळबळ माजली आहे. तसेच नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. महाराष्ट्र वेदभूमीसाठी विठ्ठल ममताबादे, उरण.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आपल्या महाराष्ट्र वेदभूमी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.